नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहे. या गाण्याचं नाव आहे गुलाबी साडीवर मन भुललंय ग. गाण्याचं नाव आहे गुलाबी साडीवर मन भुललंय ग. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत darshana zirva आणि Mahesh Umbarsada. प्रोड्युसर आहे संतोष थाले आणि श्रेय थाले. स्टोरी आणि डायरेक्शन आहे संतोष थाले. लिरिक्स आहे संतोष थाले. सिंगर आहे संतोष थाले आणि काजल रावते. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं संतोष थाले या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.